स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. पहलगाम हल्ल्यात निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळून आमच्या भगिनींच्या सिंदुराचा अपमान करण्याचं काम सरकार करत असल्याची टीका करत ठाकरे शिवसेनेकडून देवगडमध्ये आंदोलन करण्यात आलं आहे.
अरे निषेध असो, निषेध असो. अरे महिलांच्या कुंकवाचा अपमान करणाऱ्या सरकारचं करायचं काय? शिवसेना, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार. अरे शिवसेना, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो. भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, देवगड तालुक्याच्या वतीनं भारत पाकिस्तान मॅचला परवानगी दिल्याबद्दल केंद्र सरकारचा, मोदी सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यासाठी समस्त महिला आघाडी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकीकडे पाकिस्तानचं पाणी बंद करण्याच्या घोषणा करतायत, एकीकडे पाकिस्तानमधील दहशतवादी त्यांच्या बंकरवर हल्ले करतायत आणि खोटं हिंदुत्व दाखवून या ठिकाणी भारतातील तमाम काश्मीरमध्ये झालेल्या, पहलगाममध्ये झालेल्या आमच्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलंय पाकिस्तानी, त्या पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे सामने खेळवतायत आणि कुठेतरी या महिलांचा आणि या ज्यांनी या आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्या जवानांचा कुठेतरी अपमान करू पाहणाऱ्या या सरकारचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे देवगड तालुक्याच्या वतीनं हा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. शिवसेना, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा, भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या मोदी सरकारचा. भारत माता की शिवसेना, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे भारत पाकिस्तान मॅचला परवानगी देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे शिवसेना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.